आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
इंडियन दलित सेनेचा वर्धापन व कार्यकर्ता मेळावा समाज कल्याण केंद्र रंगभवन सोलापुर येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी आमदार प्रकाश यलगुलवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थापक देविदास दुपारगुडे, प्रमुख पाहुणे म्हणून समता सैनिक दलाच्या उपाध्यक्षा वैशाली उबाळे, माजी उपमहापौर संजय हेमगड्डी, इंडियन दलित सेनेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी Live Maharashtra Police Times चे मुख्य संपादक डॉक्टर SK Gaikwad आणि इतर कार्यकर्त्यांचीही उपस्थिती होती.
युग प्रवर्तक, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर
की देवीदास दुपारगुडे एक धडपडणारा तरुण असं मी मानतो. माझ्या 1985च्या इलेक्शन त्यांच्यावर तुटून पडण्यासाठी वेळ प्रसंग माझ्यावर सुद्धा ते भांडायचे, सर तुम्ही हे करत नाही, सर तुम्ही ते करत नाही. हे काम करत असताना त्यांनी कधी कशाची अपेक्षा केली नाही. गेल्या 8 वर्षापूर्वी आपण याची स्थापना केली. मला वाटतं दरवर्षी मी येतो या 3 वर्षाखाली आलो होतो. मला यायला बरं वाटतं, कारण या संघटनेमधूनच उद्याचे आपले सामाजिक कार्यकर्ते निर्माण होणार आहेत. या सामाजिक कार्यकर्त्यांना दिशा देण्याचं काम इंडियन दलित सेने मी सुरू ठेवलेलं आहे. मी त्यांना सांगेन की आपण असे हे असंच कार्य सातत्याने ठेवा. The will will find a way, म्हणजे इच्छा असेल तर मार्ग मिळते असं मला वाटतं. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वप्न, डॉक्टरांनी आता म्हणाले स्वप्न मोठी बघायला, मी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमधला एक विद्यार्थी, मी सुद्धा स्वप्न पाहिलं की आपल्याला आमदार व्हायचं. मग आपल्याजवळ पैसा नाही, मोठी जात नाही, मग आपण कसं होणार? कष्टाशिवाय पर्याय नाही. गंगा निवासामध्ये गेल्यानंतर तिसऱ्या मजल्यावर गेलं की मला एक चैतन्य यायचं, कारण त्या गंगा निवासाच्या तिसऱ्या मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा सोलापूरला आले की तिथं ते त्यांचा मुक्काम असत. त्यांनी ज्या गोष्टी हाताळल्या त्या स्पर्श करण्याचा एक प्रकारची शक्ती, त्याच्या खुर्चीला हात लावले की एक प्रकारची स्फूर्ती आणि उमंग मला यायचा. त्यांनी ज्या भांड्यामध्ये, ज्या ताटामध्ये जेवत असत त्या ताटात हाताळण्याचं, तिथं त्या खुर्चीजवळ बसण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. हे मी नंतर मी असंच तेवट ठेवण्यासाठी दुपारगोडेसारखे माझे मित्र या संस्थेला सहकार्य करतात आणि हे काम सातत्याने करत असल्यामुळं मला वाटतं दुपारगोडे थोडंसं माझ्यावर हक्काने सांगतात, सर तुम्ही आलं पाहिजे. मी एका ठिकाणी अडकलो होतो, माझा मोबाईल एका ठिकाणी, त्यांनी आदेश दिला, त्याने आल्याशिवाय कार्यक्रम सुरू होणार नाही. मला कसं तर धडपडत मला मी दुसऱ्या कामाला गेलो होतो, माझा हा राजकीय गणवेश नाही, तरी तसंच पळत मी आता दुपार घोडेचा आपल्याला आदेश आहे म्हणून मी आलो आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला. बाबासाहेबांबद्दल इतकं प्रदीर्घ असं डॉक्टर साहेबांनी आणि माझ्या भगिनींनी, दोन्ही त्यांनी बहिणी अतिशय चांगलं आपलं भाषण केलं. असंच आपण करत जावा आणि मलाही आठवण करत जावा. या शब्दांबरोबर आपली रजा घेतो. जय भीम.
संघटना आहेत, हजारो दलित संघटना आहेत, हजारो सामाजिक संघटना आहेत, परंतु त्या संघटनेने आज बागायत बाबासाहेब घराघरात पोहोचवलं नाही, मनामनात पोहोचवलं नाही, लोकांच्या डोक्यात पोहोचवलं नाही. म्हणून आतापर्यंत संघटनेच्या आणि आमच्या संघटनेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जरी आमची संघटना छोटी असली तर आमचं ध्येय ते आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये आंबेडकर पोहोचला पाहिजे. आंबेडकर पोचला तर त्याच्या घरात शिक्षण पोचतंय, शिक्षण पोचलं तर त्याला संविधान कळतंय आणि संविधान कळलं तर त्याला लढायची गरज नाही. आता बऱ्याच जण सांगतात, आता त्या दोन इलेक्शन झाले तर दोन इलेक्शन मध्ये घटना बदलणार आहे, घटना बदलणार आहे, आणि कशासाठी घटना बदलणार आहे? जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला मागासवर्गीयाला मताचा अधिकार दिला आहे, तो अधिकार जर ज्या दिवशी जाईल त्या दिवशीच घटना बदलू शकते. कारण तुम्हाला मताचा अधिकार बाबासाहेबांनी एवढ्यासाठी दिलाय की आमच्या विरोधकांना निवडून देण्यासाठी नाही दिलेला आहे. आम्ही बहुसंख्य आहे, कुठलंही मतदारसंघ काढा, दलितांची संख्या 1 लाख ते 1,80,000 पर्यंत. कुठल्याही महाराष्ट्रातला मतदारसंघ काढा, दलितांची संख्या 1 लाख ते 1,80,000 पर्यंत आहे. आणि मला सांगा, निवडून येणारा आमदार 40-50 हजार येतो. किती हजार येतो? 40-50 हजार. आमची संख्या किती आहे? 80,000 ते 1 लाख. आणि आम्ही निवडून देतो कुणाला? ज्याची संख्या 10-20 हजार बी नाही त्याला निवडून देतो पैशासाठी.
त्याची संख्या आणि तो आमच्या विरोधात कटकारस्थान करतो आणि मग आम्ही दलित विरोधात आंदोलन करायचं. बाबासाहेबांनी तुम्हाला मताचा अधिकार एवढ्यासाठी दिला की माझा समाज मोठा आहे, हे समाज माझ्या समाजातल्या माणसाला, माझ्या समाजाचा विचार करणाऱ्या माणसाला आमदार करतील, खासदार करतील म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अधिकार दिला आहे. नाहीतर ह्या काँग्रेसमध्ये नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद सामान्य माणसाला मताचा अधिकार देऊ नका म्हणून भांडत होते. बाबासाहेब म्हणले नाही, सामान्याला पण मताचा अधिकार द्यायचा आणि श्रीमंताला पण द्यायचा. बाबासाहेबांनी आपल्यासाठी हक्काने भांडण करून काँग्रेसला, काँग्रेसमध्ये नव्हते बाबासाहेब, तरी काँग्रेसच्या सत्ता असताना त्यांना भांडण करून घटनेच्या माध्यमातून त्यांना सामान्याला मताचा अधिकार दिला. एवढ्यासाठी दिलाय की तुम्ही उच्च निवडून द्या आणि इकडे वळा, घटना चालली, घटना चालली, कशाला घटना चालली? आणि घटनेने तुम्हाला तुमचा माणूस संसदेत पाठवण्यासाठी दिले, मताचा अधिकार संसदेत पाठवण्यासाठी दिलेला, आपल्याला विकून खाण्यासाठी दिलेला नाही.